हात नका लावूजी पाहिल कुणीतरी, रावजी हात नका लावूजी पाहिल कुणीतरी.
मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी?
राखण करते मी रावजी,
मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी?
राखण करते मी रावजी,
मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी?
राखण करते मी रावजी. रावजी हात नका लावूजी पाहिल कुणीतरी, रावजी हात नका लावूजी पाहिल कुणीतरी.
ए?
औंधाच गवरी सवाई सोळावा गाठला का,
अरे तिच्या मायला,
चोळी दाटली अंगाला बाई कापड का फाटला का,
ए आहे.
काळज माझ धडधड करी उडकी पापणी वरचे वरी. रावजी हात नका लावूजी पाहिल कुणीतरी, रावजी हात नका लावूजी पाहिल कुणीतरी.
सुखराजी ग तू चांदणी, लाजू नको ग नाही कोणी. सुखराजी ग तू चांदणी, लाजू नको ग नाही कोणी. मंजुळा जीव तुझ्यावर खुळा ग झालाय खरोखरी. मंजुळा जीव तुझ्यावर खुळा ग झालाय खरोखरी.
रावजी हात नका लावूजी पाहिल कुणीतरी, रावजी हात नका लावूजी पाहिल.
ओ बाय,
काय झालं का बरं?
भाव खाणारच. आज इथं नाना बसलेले आहेत आणि सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आहे गुलाबदादांचा.
मग असतील हाय
इथं सगळे आपली मित्रमंडळी, त्याच्यामुळे मी भाव खातोय.
म्हणजे हे सगळे तुमचे मित्र यांच्या जीवावर भाव खाता का बरं?
सगळी मित्र आहेत, त्यांच्या जीवावर भाव खातोय. का बरं?
का बरं?
मूछ वाले की कदर मूछ वालाच करता है. आता काही काहींना नाही, हा भाग वेगळा.
वाजले
आमची पॅशन आहे, पॅशन.
राहू दे तुमची म्हणे मूचवाले की गदर मूचवाला करताय. एक गोष्ट विसरू नका, आमचा महिला मंडळ इथून तिथून तिथून बसलेले.
अवघड आहे.
बाय हो, सावध व्हा बहिणो, मेरी इज्जत तुम्हारे हवाले है.
सावध व्हा बहिणो, भाग धन्नू भाग.
या
मराठीत बोल ना, कळतंय ना त्यांना.
त्यांना सावध करते ना.
हो हा.
बाय हो, जोरात टाळ्या वाजवा. ए वाजलं त्याच्या आईला. येस.
काय टाळ्या वाजल्या लहान लेकराच्या नाकात शेंबूड गळाले गत. आमच्या तरी टाळ्या सुरुवातीपासून कसल्या वाजत्यात.
नाही वाजत.
मित्रांनो एकदा जोरात येस, याला म्हणतात टाळी भिताडात खोटी ठोकल्या गत.
ए टाळ्यांचा आवाज कमी आला म्हणून गैरसमज करून घेऊ नका.
का?
महिलांना 50% आरक्षण आहे, 50% आरक्षण.
बरं, तुम्हाला 50% आरक्षण आहे, त्याच्याबद्दल आम्ही काय गावात दुखवटा सभा घेतली का? आम्हाला आनंद आहे ना, आम्हाला आनंद आहे. तुम्हाला 50% आरक्षण आहे ना, आम्हाला हे पण माहिती आहे, ते 50% आमच्या उमरेच्या आत आहे.
हे,
आणि 50% आरक्षण मिळालं म्हणून लय डोक्यात हवा नका जाऊ देऊ.
का बरं?
तुम्हाला सरकारने 100% जरी आरक्षण दिलं ना, तरी सुद्धा वडाच्या झाडाला तुम्हालाच फेऱ्या माराव्या लागतील.
हा.
आमच्यातला एक जण सुद्धा दोऱ्याचा बंडल घेऊन येड्या बाबळीकडे जाणार नाही.
हायच तशी तुम्ही.
हे बघा, माता भगिनींचा आदर करणारा हा समाज आहे.
काय? बरोबर आहे.
माता भगिनींचा आदर करणारा समाज आहे.
हा.
आणि म्हणून तुम्हाला सांगतो, ज्या परमेश्वराने ही दुनिया निर्माण केली त्याने सुद्धा या मातेच्या पोटी जन्म घेतला का तर मला आई मिळावी म्हणून.
बरोबर आहे.
म्हणून एका कवीने सुद्धा म्हटलेलं आहे, नारी की निंदा मत कर भाई ये नारी है नर की खान. नारी की निंदा मत कर भाई ये नारी है नर की खान. इसी नारी से पैदा हुए थे राम, कृष्ण और हनुमान. म्हणून या जाती जातीचा सन्मान प्रत्येक पुरुषाने केला पाहिजे.
बरोबर आहे.
ज्या घरामध्ये हिचा मान सन्मान होत नाही ते घर आणि स्मशानभूमी सारखेच आहे.
हो.
अहो, तुम्हाला 50% आरक्षण मिळालं म्हणून आम्हाला वाईट वाटायचे काय कारण आहे?
काय कारण आहे?
सरकारने तुम्हाला 100% आरक्षण द्यावं अशी आम्ही प्रभूचरणी प्रार्थना करू.
अरे हट्ट! नको तुमचं 100% आरक्षण आणि 50% आरक्षणाची महिलांना गरज नाही.
का?
महिलांना एकाच गोष्टीची गरज आहे.
हा?
महिलांचा सरकारला फक्त एकच सांगणं आहे, 50% आणि 35% आरक्षण देण्यापेक्षा आपल्या महिलांना, आपल्या मुलींना फक्त 10% संरक्षण द्या, संरक्षण.
काय? क्या बात है.